सर, आपण निघालो कुठे? एकविरेला आहे ना?
एक विरेला.
सकाळी स्टेटस टाकला आणि आता पूर्ण श्री झोपलाय, साई पुढे आहे आपला. हा बघा, साई पुढे आहे. ओके, साई पुढे. लपडा असा झाला, गडबड अशी झाली की आपण स्टेशनला पोहोचलो आणि ट्रेन गेली आहे ना.
लास्ट ट्रेन होती ना.
आता ओला गेली आहे आणि आम्ही निघालो एकविरेला. बघू आता आई एकविरेचा तो.
उद्या होतो.
चलो बघू.
एक झोप होईल तुझी, झोप तू. एक तास आहे, एक घंटा.
तर आता आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आहे बघा. चलो, आपण जुईनगरला पोहोचलोय. तिथून आपल्याला भाऊजी येतील, रिसीव्ह करतील नाही मात्र मग आपण तिथून एर्टिगामध्ये, एर्टिगामधून एकविरा. चलो, एकविरा माऊलीचा. आम्ही जुईनगरला पोहोचलो ना आणि सालाप्रमाणे याही वर्षी
वेटिंग
अजून वेटिंग आहे आपल्याला. श्री पण वेटिंग आहे.
वेटिंग वेटिंग.
चालेल, आज पूर्ण येतील पण आपण वेटिंग, वाट बघू.
भाऊजी नका लावतो.
नंतर आपली एर्टिगा येईल, बसू आणि मग एकविरा. ते आपण स्टेटस टाकलाय साडेतीनला, संध्याकाळच्या साडेतीनला की एकविरा आई तुझी आठवण येते, तो गाणं टाकलाय आणि योग आला आपला बरोबर एकविरेला जायचा.
एकविरेला जायचं, मनापासून जायचं होतं ना.
आता वाजलेत किती? सव्वा दोन, रात्रीचे सव्वा दोन. आम्ही संध्याकाळी टाकलाय साडेतीनला आणि आपण सव्वा दोनला निघालो रात्री. आता जुईनगर स्टेशनला उभे आम्ही. आता भाऊजी गाडी घेऊन येतील, मग आपण भेटू एकविरा. चलो, फायनली आपली गाडी भेटली, आपण निघालो नाही एकविरा माऊली.
हो, आले सगळे.
पाटी वहिनी, पिंकीताई, चलो शोंग्या.
वीरा माऊलीचा
छोटे छत्री कुठे आपला? छोटे छत्री हा.
छोटा छत्री पुढे गेलाय. असं असं द्यायला लागेल बाबा. दादा आलाय, छोटू आलाय, छोटे छत्री आणि आमचे भाऊजी मेन माणूस. हे नसतील तर आम्ही जाणारच नाही.
चला तर निघूया दर्शनाला. ओके, हा आमचा श्री. हॅलो, आता श्रीला भूक लागली तर श्री थोडं नाश्ता करतोय. दादाकडे आपण चाय प्यायला थांबलोय. बघू आता पुढे एकविरा.
एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला. आई तुझं डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
बोला एकविरा माऊलीचा जय असो.
एकवीरा देवीच्या दर्शनाला पहिली माळ एकवीरेची. फायनली आपण एक्सप्रेस वे उतरलो आणि आता एकवीरा इथून फक्त बारा किलोमीटर आहे, म्हणजे पुढच्या बारा मिनिटात आपण कार्ला डोंगरावर टच. आपले भावाजी त्याच्यात दिसतात बरोबर मिरर मध्ये बघ. फायनली आपण एंट्री मारली एकवीरा देवीच्या आईला. हो बघा कार्ला देवी. वाव, फायनली आपण एकवीरा देवी आणि आपली एंट्री कार्ला देवी एकवीरा माऊलीचा उदो उदो. हे बघा झालं एकवीरा माऊलीचा डोंगर सुरुवात. आपण गाडी घेऊनच वर चढतोय. आता इथे टोल झालाय एकवीरा माऊलीच्या आपण. चला तर आपण चालू.
गाडी स्लिप होते बरं का.
हो हो भाई, हा चला गाडी स्लीप होते सावकाश. बघा गाडी रस्ता झालाय मोकळा, गाडी टायर स्लीप. फायनली एकवीरा आईच्या कार्यकर्त्याने आपले बाबा thanks बाबा, thank you. दादानी गाडी वर चढवली, गाडी काय वर जात नव्हती. बसायचं का गाडीत? बसायचं की त्रेला माधुरी आलो ना. हो बघा चालू झालंय टटर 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 टटर. श्री फायनल एकवीरेला पोहोचलो आपण.
झोप घेऊन चालले बघा.
बघा एकवीरेची ज्योत घेऊन आपण पायऱ्या चढायला चालू आपले बच्ची कंपनी सगळे. बघा एकवीरा देवीला पण निघालोय वर. एकवीरा माऊलीचा उदो उदो. बाकी कुठे गेले आपले सगळे? येत आहेत. उदो उदो. सगळे आपण निघालो आज पहिल्या माळेला एकवीरेच्या आईच्या दर्शनाला.
एकवीरा माऊलीचा.
उदो उदो.
चला.
चलो एकवीरा माऊलीचा उदो उदो.
जाऊ दो. ये ये लवकर लवकर ये. माधुरी भाऊ थांब ना. हो माझ्या चप्पल त्या दिवशी टाकेच्या देवीला विसरून आलो मी.
इकडे मामावर आला, इकडे बघ. हम्म बोला जय.
विराई हा नाही का? विराईचा उदव उदव.
आई एकवीरेचा उदो उदो उदो. चला आपण निघालो एकवीरेच्या ह्याच्यात. चला एकवीरा माऊलीचा उदो उदो.
असं करून ना ताई.
आता वहिनी
वहिनी आली का?
एकवीरा माऊलीचा.
आलो आलो वरती आलो.
चला मग चला.
कुठे लाईन इथून कुठून आहे?
आई एकवीरा माऊलीचा. हो गर्दी खूप आहे आज.
मग आम्ही तिकडे
कर. तुझा प्रण काय साई? नऊ दिवसात नऊ देवी, नऊ देवी करायची आहे.
सकाळी पहाटे.
मला मला काय जायची गरज नाही नवदुर्गा, मला येत नवदुर्गा नाही. काय जाई सकाळपासून एक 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 करायला नवरूपा धारण करते. हा बघा आमचे छोटे छोटे
पन्नाचा प्रण आहे, झालाच पाहिजे.
बाई. आई एक व्हिडिओ चालू आहे. आई एकवीरेचा, आई एकवीरेचा, आई एकवीरेचा, आई एकवीरेचा. बोला एकवीरा माऊलीचा.
परत आण. थांब. काकाकडे बघ. आता वर कर, वरती वरती.
वरती.
कर, वर, वरती कर.
माधुरी, पहिली गाभाऱ्याची पायरी आपण चढलो. ओके. श्री साई साई श्री साई. एकवीरेचा. माधुरी, फायनली एकवीराईचं दर्शन झालं.
छान झालं, मस्त बरं वाटलं.
तर आम्ही पहिल्या माळेची सुरुवात केली आपण एकवीराईपासून ना. आता आपल्याला महालक्ष्मी, मुंबादेवी, जसं आपण गणपती केले तसा हे पण करू, देवी पण करू.
करायचे देवी पण करायचे, माझी इच्छा आहे खूप.
आता आपण आलोय, करू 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 आपण ते पण करू. फेर उलटी या. बोला एकवीरा माऊलीचा.
हो राजा, कसं काय पडलं?
आई एकवीरेचा शुगर. वा, आई एकवीरेचा. फायनली माधुरी आपल्या एकवीरे माऊलीचं दर्शन झालं.
झालं.
देवा आमच्या श्री परिवारातील सगळ्या आपल्या कस्टमरला सुखी समृद्धी आयुष्य लाभून द्याय ना, सगळ्यांना सुखी ठेव. आपल्या सगळ्या कस्टमरच्या वतीने, गिरायकांच्या वतीने आम्ही देवीला साकडे घातलंय, सगळ्यांना सुखी ठेवते.
आणि आनंदाने
आणि पहिली माळ आपण तुमच्या वतीने पण आम्ही पाया पडलोय. आपला श्री परिवार आता श्री फूडचा परिवार आणि गोविंदाने आपली साथ अशीच कायम राहू.
पुन्हा गोविंदाने आणि आनंदाने राहू.
तर फायनली आपण या दादाकडे घेतली एकविरेच्या इथे चिक्की आहे ना, आपल्या स्टॉलच्या कस्टमरना सगळ्यांना. कुठे आहे दादा आपला स्टॉल आहे? एकविरे देवीच्या आहे बरोबर पायथ्याशी, गेट पाशीच आहे. चला आता आपल्या इथे झाली आहे खरेदी. या अजून काय घ्यायचं आहे? छोटे मंडळी आपली सगळी हे बघा, सगळ्या इथे व्हरायटीज आहेत, काय नाही असं नाही, सगळं आहे. चिक्की आपण घेतली आहे. जा ना एकविरे आईचा कारल्याचा आपला धबधबा आहे. माधुरी फायनली एकविरेचं दर्शन झालं.
आई एकविरेला नवस केलं.
एक आई एकविरेला प्रार्थना आहे की आमची वर्षा मेवणी हिला लवकर देवा बरं वाटून दे, लवकर त्यांचं सगळं व्यवस्थित होऊन दे.
हो, लवकरच बरी वाटू दे.
वर्षा वहिनी हे बघा एक बरं एकविरा माऊली आपल्या सोबत.
बरं वाटेल, आपण मग येऊ सगळे मिळून, तुम्हाला बरं वाटल्यावरती.
तुम्हाला लवकर बरं वाटतं मग आपण येऊ इकडे तुमचं नवस पूर्ण करायला. आमच्या वर्षा मेवणीला लवकर बरं वाटून दे. चला बाय. मस्त ना?
नजारा बघ काय भारी आहे.
हे क्या बोलती तू गाणे हातीच्या खंडाळा, तो हा खंड तो हा लोणावळा खंडाळा, मग तोच आहे आबा.
पाठी बघ ना लोणावळ्या.
मस्त जसं काय आकाश हे बघा, हे जसं खाली उतरलंय असं एकदम ना, सुपर ना. नमस्कार मंडळी, बघा आपण खंडाळ्या घाटात. हे बघा आपलातून जसे काय ढग खालती उतरलेत. वाव, सुपर नजारा. हे फक्त आपल्या सह्याद्रीच्या गड किल्ल्यांमध्येच बघायला भेटेल. चला आता आपलं एकविरा दर्शन झालं आणि आम्ही आता निघालो मुंबईकडे. आपलं कार्ला देवी वा, हे बघ.
पाया जास्त पाया उचलले.
चला बाय ना माधुरी.
हा उजवा पाया माझ्या दुखतो.
चला इथं चला एकविरा माऊलीचा. चला आम्ही चाललो घरी सगळे. मस्त दर्शन झालं. कॉटन संपलं, चालू झालेला प्रवास कॉटन संपला आहे ना. आपण एका रात्रीत जे एकविरा आईचं दर्शन करून रिटर्न.